परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सर्व परभणीकरांना, शेतकऱ्यांना, सर्व बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मराठवाड्यातील प्रमुख बाजारपेठ, इनाम योजनेअंतर्गत महाराष्ट्रातून प्रथम पुरस्कार प्राप्त करणारी बाजार समिती. इनाम योजनेअंतर्गत मार्केट यार्डात येणाऱ्या शेतीमालाची गेट एंट्री, शेतीमालाची गुणवत्ता तपासणी, संगणकीय जाहीर लिलाव व शेतकऱ्यांच्या खात्यात ऑनलाईनद्वारे रक्कम अदायी. इनाम योजनेअंतर्गत धान्य चाळणी यंत्राची उभारणी. शेतमाल तारण कर्ज योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी तारण ठेवलेल्या शेतीमालावर 6% व्याजदराने 24 तासांच्या आत तारण कर्ज अदायी. विक्री केलेल्या शेतीमालाची रक्कम विक्रेत्यास त्वरित मिळवून देण्याची चोख व्यवस्था व हमी. शेतीमाल विक्रीसंबंधी तक्रार झाल्यास त्वरित निर्णय. वजन मापाची चोख व्यवस्था, 30 मेट्रिक टन भुईवजन काट्यासह. कॉटन टेक्नॉलॉजी मिशन अंतर्गत कापूस विक्रीची उघड लिलाव पद्धतीने चोख व्यवस्था. शेतकऱ्यांना SMSद्वारे व भ्रमणध्वनीद्वारे बाजारभावाच्या माहितीची सुविधा. प्रोजेक्शन TV व MID marketing information display व राज्यातील प्रमुख बाजारपेठांची बाजारभावाची माहिती यासह इतर काही. संचालक मंडळ: सचिव संजय यशवंतराव तळणीकर, उपसभापती अजय माधवराव चव्हाण, सभापती पंढरीनाथ शंकरराव घुले, तर संचालक मंडळ गणेश रामभाऊ घाटगे, आनंद शेषराव भरोसे, संग्राम प्रतापराव जामकर, अरविंद रंगराव देशमुख, विलास साहेबराव बाबर, शोभा मुंजाजीराव जवंजाळ, काशीबाई रुस्तुमराव रेंगे, गंगाप्रसाद आबासाहेब आनेराव, सुरेश रामराव भुमरे, पांडुरंग बाळासाहेब खिलारे, विनोद सखारामजी लोहगावकर, घनश्याम गणपतराव कनके, राजीभाऊ बालासाहेब देशमुख, रमेश भीमराव देशमुख, सोपान वसंतराव मोरे, फैजुल्ला खान, अहमद खान पठाण, अंकुश तातेराव आहेर, सहाय्यक निबंधक सहसंस्था परभणी शासकीय सदस्य यांच्या वतीने सर्वांना कृषी उत्पन्न बाजार समितीकडून दीपावली सणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.